ओम नमः शिवाय. उदगीर कृपा मनाची शस्त्रक्रिया, शिरीष पटवर्धन सविनय सादर, 25 सप्टेंबर 2024. उदगीरमध्ये मनाची शस्त्रक्रिया 3 ठिकाणी घडून येण्याचा योग डॉक्टर प्रवीणजी मुंदडा यांच्यामुळे आला. प्रवीणजी उदगीर स्त्री आरोग्य आणि प्रसूतीशास्त्र संघटना व इतर अनेक अशाच संघटनांशी जुडलेले आहेत. ते अनेक वर्ष माझ्याकडून पुस्तकं घेत असतात. यावेळी त्यांच्या एका कार्यक्रमासाठी त्यांना पुस्तकं हवी होती आणि त्यामुळंच करोडपती पासबुक भक्तिभावेचा चांगला योग घडला. त्यातूनच उदगीर भेट साकार झाली आणि उदगीर स्त्री आरोग्य संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर सविता आणि सेक्रेटरी डॉक्टर प्राजक्ता आणि लाल बहादूर शास्त्री शाळा येथील पदाधिकारी अशा सर्वांच्या सहकार्याने शाळेत जनसामान्यांसाठी आणि उदगीर येथील डॉक्टरांसाठी अशा 3 वेळा व्याख्याने म्हणजेच शस्त्रक्रिया करण्याचा योग आला. श्रीराम. शाळेच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे बोधवाक्य बघितले, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. आणि त्याने माझ्यावरच, माझ्या मनाचीच पहिल्यांदा शस्त्रक्रिया झाली. हा पांडुरंग माऊली समर्थ कृपेचा योग डॉक्टर प्रवीणजी आणि त्यांच्या सहकार्यामुळे आला आणि त्यामुळे मला काम करण्यास जास्त ऊर्जा 101% मिळाली आहे. शाळेमध्ये आरोग्याच्या वाटा म्हणजेच हिमोग्लोबिन आणि बुद्धी, संध्याकाळी सर्वसामान्य लोकांसाठी पोटात रोग बाहेर भक्तिभावे, करोडपती लस करोडपती पासबुकद्वारे आणि सर्वांना ईशावास्य वृत्ती पुस्तकासोबत भेट देऊन झाली. आणि स्त्री आरोग्य संघटनेसाठी सकाळी कार्यशाळा संपन्न झाली. असा हा सुंदर योग होता. या मनांच्या शस्त्रक्रियेबाबत माहिती परत पुढच्या भागात. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी याबाबतचा आणि प्रसन्न बाळंतपण आणि महिला आरोग्याचा विनामूल्य सल्ला दर गुरुवारी पुणे येथे दिला जातो. त्याचा लाभ जरूर घ्या. श्रीराम.